नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो शेतकऱ्यांचा, तो म्हणजे तणनाशक आपण कोणती फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जणांच्या डोक्यात हाच प्रश्न सतावत असतो की कोणतं तणनाशक प्रभावीपणे काम करेल आणि शंभर टक्के आपल्याला फायदा करून जाईल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असं तणनाशक सांगणार आहे ते तुम्हाला शंभर टक्के तणांचा नायनाट करून देईल आणि तण लवकर उगवणार नाही. तर मित्रांनो, असे कोणते तणनाशक आहे जे आपलं लेबर प्रॉब्लेम कमी करेल तसेच शंभर टक्के तणांचा नायनाट करेल आणि लवकर तण उगवणार नाही. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करताना सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे योग्य वेळेत आणि योग्य तणनाशकाची फवारणी करणं. तर मित्रांनो, योग्य वेळेस योग्य तणनाशकाची फवारणी करणं खूप महत्त्वाचं आहे. बरेच शेतकरी मोठ्या प्रमाणात येथे चूक करतात. तर मित्रांनो, ते तणनाशक आहे ते म्हणजे बाहेरचं घासा. तर मित्रांनो, हे बाहेरचे घासा आहे तणनाशक तुम्ही एकरी पाचशे मिली वापरू शकता. म्हणजे प्रतिपंप तुम्हाला जवळजवळ वीस लिटरच्या पंपसाठी पन्नास एम एल घ्यायचा आहे. तसेच सर्वात महत्त्वाचा विषय, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट नाही मिळत. तर मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करताना आपल्याला गवत हे दोन ते तीन पानावर असताना फवारणी करायची आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आपल्याला शेतात चांगल्या प्रकारे ओलं असणं खूप गरजेचं आहे. शेतात ओल असताना फवारणी करायची आहे. तर फवारणी करत असताना आपल्याला एक लेयर बनेल गवतावर, अशा पद्धतीने फवारणी करायची आहे. म्हणजे जमिनीचा जो काही पृष्ठभाग असतो तो पूर्णपणे ओला होईल अशा पद्धतीने आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची आहे, जेणेकरून तण हे लवकरात लवकर नष्ट होईल. तर मित्रांनो, बाहेरचे घासा जर तुम्ही घेतलं तर हे तणनाशक दोन प्रकारे काम करतं. पहिलं म्हणजे उगवलेलं तण जे काही असतं ते त्याला पूर्ण जाळून टाकतं, म्हणजे पूर्ण नष्ट करतं. दुसरा फायदा याचा असा होतो की जे काही जमिनीवर गवताचे बियाणे असते, बारीक बारीक बियाणे असते, तर त्या बियाण्याला अंकुरण होण्यापासून थांबवते. म्हणजे गे जे काही गवताचे बी आहे तर ते बियाणं अंकुरण होत नाही, नवीन येणारं गवत लवकर उगवत नाही. तर हा दोन प्रकारचा फायदा या तणनाशकामुळे होतो. तर मित्रांनो, तुम्ही तणनाशकाची फवारणी करू शकता. पाण्याचे प्रमाण आपल्याला जास्तीत जास्त वापर करायचे आहे, तेव्हाच तुम्हाला तणनाशकाचा रिझल्ट हा शंभर टक्के मिळणार आहे. तर मित्रांनो, हे तणनाशक रुंद पान असतील किंवा लहान पान असतील, सर्व प्रकारचे जे काही तण असेल तर सर्व प्रकारच्या तणाला हे नष्ट करते. पण हे जे काही तणनाशक आहे हे केना गवत सोडून सर्व प्रकारचे तण नष्ट करते. तर मित्रांनो, नक्कीच बाहेरचे घासा ट्राय करून बघा आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तसंच म्हणजे नियोजन फॉलो करा, नक्कीच तुम्हाला शंभर टक्के फायदा मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा.